आज दत्त जयंती आणि दत्त जयंती म्हणलं ना, कुठेतरी जाऊन दर्शन घेतल्याशिवाय जीवाला काही चैन पडणार नाही. तर बघा, आम्ही निघालो वाडे गावामध्ये. माझ्या बहिणीच्या इथे खूप छान कार्यक्रम असतो. तर आम्ही तिथं आलो आणि बघा तिथं ना उंबराचं झाड आहे तिच्या दारात आणि घरामध्ये छान सुंदर अशा त्यांनी म्हणजे फोटो आणला आहे आणि चंदनाच्या पावतका बनवून घेतलेल्या आहेत. तर भरपूर मोठा कार्यक्रम असतो. सगळे लोक येऊन तिथं दिवसभर दर्शन घेत असतात. आणि माझी बहीण ना, हे बघा, ही माझी बहीण आहे. फक्त एक टाईम जेवते. आज 17 ते 18 वर्ष झालं. आणि हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे दुसऱ्या. तर आम्ही सगळे येतो दर्शनाला आणि तिच्या इथं 100-200 माणूस असतं आणि सगळा स्वयंपाक तिने आधी एकटीने केला आहे. फक्त पुऱ्या करण्यासाठी बाकीच्या महिला आलेल्या करू लागतात. पण कोणाकडूनही म्हणजे अन्नदानासाठी एक रुपया न घेता स्वतः ती करते. आणि छान असा महाप्रसाद केलेला, मसाले भात, पुरी भाजी आणि लाडू बाहेरून बनवून आणलेले. ही पण माझी 3 नंबर बहीण आहे आणि आम्ही सुनबाई, मी, जानू आणि ती आम्ही सगळेजण जेवायला बसलो आणि लोक येत होती, जेवत होती, त्यांना आम्ही जेवायला वाढत होतो. तर खूप छान असा कार्यक्रम झाला दत्त जयंतीचा आणि सगळे पाहुणे मंडळी आलेले आणि आजूबाजूचे पण लोक येतात, फक्त पाहुणेच नाही. तर चला, आणि आता आम्हाला जायचं होतं घरी आमच्या. तर सगळेजण आम्हाला निरोप देण्यासाठी बाहेर आले आणि ना मला तिथं अगदी छान असं मस्त पर्पल कलरचं शेवंतीचं झाड मिळालं. तर त्याच्या ना खालच्या मुळ्या लावायच्या असतात, तर मी ते काढून घेतलं आणि त्यांच्या दारात पहिल्यापासून आहे. तर चला, आता आम्ही निघालो घरी आणि आम्ही रिक्षाने गेलो होतो. आमचा घरचा रिक्षा आहे. तर आमच्या अण्णा, मी, सुनबाई, जानू आणि आमचे दोन्ही मुलं. तर कसं असतं ना, आईवडिलांच्या मागं बहिणी असतात एकमेकीला. तर माझी बहीण बघा अशी लुकडी सुकडी आहे. तिला कधी आजार नाही, काहीच नाही, कारण ती फक्त एक टाईम जेवण करते. त्याच्यामुळे ती एवढी निरोगी आहे ना की बस. चला, सगळ्यांच्यात मीच जरा जास्त हेल्दी आहे. आणि तिच्या मुली पण खूप लांबून आलेल्या. ही मुलगी तर सातारमध्ये आहे बघा आणि तिकडनं ती आलेली देवदर्शनासाठी आणि सगळ्यांच्या गाठीभेटी पडल्या आणि आता आम्ही निघालो घरी. तर आता हे मांजर कोणी पाळलं असेल सांगा बरं? त्यांच्या घरात लहान मुलं नसतील का? किती भीतील बरं? आम्हालाच काय वाटलं ते पाहताना. तर कसे झाले आमचे दत्त जयंती नक्की सांगा.